आपल्याकडे विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे. मागील पाच वर्षात केलेली विकास कामे मतदारसंघात दिसत आहेत. तुमच्याकडे काय आहे? तुम्ही केलेली कामे दाखवा मग बोलू, अशा परखड शब्दात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील विरोधकांचा समाचार घेतला. ते राहुरी येथील एका सभेत बोलत होते. नगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुका ह्या दुसऱ्या टप्प्यात आल्या असून जिल्ह्यातील रणधुमाळीला चांगलीच रंगत चढली आहे. प्रचारात आघाडीवर असलेले महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी रॅली सभा भरवल्या जात आहेत. त्यांच्या सभांना वाढत्या गर्दीने विरोधकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. अशाच पार्श्वभूमीवर राहुरी शहर इथे त्यांच्या समर्थनासाठी सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सुजय विखे पाटील म्हणाले की मागील महिनाभरापासून सुरू असलेल्या प्रचारात केवळ विकास कामांवर आपण चर्चा केली असून विरोधात कोण आहे याचा विचार केला नसून कोणावरही टीका टिप्पणी केली नाही. केवळ मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर आपण मैदानात असल्याचं त्यांनी सांगितलंय. जिल्ह्याचा विकास हे एकमेव ध्येय ठेवून आपण राजकारणात आलो असून जिल्ह्याच्या विकासाचा प्रश्न मार्गी लावणे, रोजगार निर्मिती करणे, महिलांचे सक्षमीकरण करणे, जिल्ह्यात विकासाच्या पायाभूत सेवा सुविधा निर्माण करणे, सक्षम जिल्हा तयार करण्यासाठी माझ्याकडे विकासाचा अजेंडा असून येणाऱ्या पाच वर्षात नगरकरांना त्याचा अनुभव येईल. विरोधकांकडे विकासाचे कोणतंही विजन नाही, त्यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटलेत, त्यांच्या दहशतीने व्यापारी हैराण झालेत, सामान्य जनताही वैतागली असताना केवळ आरोप प्रत्यारोपाचं राजकारण करू शकतात. त्यामुळे त्यांना आपण कोणतंही महत्त्व देत नसून विकास कामांवर चर्चा करण्याचं खुलं आवाहन त्यांनी विरोधकांना दिले.
तालुक्याने विखे पाटील परिवाराला गेले पन्नास वर्षामध्ये दिले. हा काय आपला आजचा प्रवास नाही, हा प्रदीर्घ काळाचा प्रवास, आपल्या ऋणानुबंधाचा, आपल्या प्रेमाचा, आपल्या निष्ठेचा, अशा अनेक प्रसंग आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितले जाऊ शकतात, ज्या प्रसंगांच्या माध्यमातून हे अनेक वर्षापासून सिद्ध झालं की कधी जरी उमेदवार म्हणून विखे पाटील परिवाराचा कुठलाही सदस्य उभा असला तरी हा तालुका आणि हे शहर त्या परिवारापाठीमागं कोणी जरी प्रचार केला तरी तेवढ्याच ताकदीने उभं राहतं. आणि आज या दुपारी तुम्ही या सभेच्या माध्यमातून मला सिद्ध केलं, म्हणजे आज मी परत गाडीत बसल्यानंतर जेव्हा मला कोणी फोन करेल की वातावरण काय आहे, तर मी म्हणाल आपण निवडून आलेलो आहोत, काळजी करू नका. ही ऊर्जा राहू दे.
लीडनी लीड लीडनी निवडून आलो.
आणि राहुरीचं वैशिष्ट्य असेल आणि राहुरीच्या लोकांचं मन एवढं मोठं आहे, मी तुम्हाला खरं सांगतो, काही लोक प्रकार प्रक्रियेमध्ये कधी कधी दुखवले जाऊ शकतात, काही लोकांचा संपर्क राहत नाही, काही लोकांचं कदाचित एखादं काम झालं नसेल, पण कधीही आपण भेटायला गेलो तर कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटलांपर्यंतचा या तीन पिढीच्या प्रवासामधल्या कुठल्याही व्यक्तीचा एखादा हृदयस्पर्शी प्रसंग त्यांना त्यांच्या सगळ्या गोष्टी विसरून परत एकदा आमच्या प्रेमामध्ये पाडतो. हे राहुरी तालुक्याच्या प्रत्येक नागरिकाचं वैशिष्ट्य आहे. हे राहुरी तालुक्यामध्ये आणि राहुरी शहरामध्ये कधीच कोणी करू शकलं नाही, ते आपण करून दाखवलं. आता ते काय काम आहे काय नाही ते राहुरीच्या संध्याकाळच्या सभेसाठी राहू द्या. सगळ्याच आज भाषणामध्ये बोलून गेलो तर मग बा भाषणामध्ये काय राहायचं नाही. मला पण बोलायचं, बऱ्याच लोकांबद्दल बोलायचं, माझ्यावर झालेल्या टीकेचं मला उत्तर द्यायचं, माझ्यावर केलेल्या आरोपाचं मला टीकेचं उत्तर द्यायचंय. आणि मग ते उत्तर देताना आपल्या घरापुढं आणि आपल्या घरगुती लोकांपेक्षा समाजामध्ये जाऊन गल्ली बोळामध्ये आणि जेव्हा पूर्ण बाजारपेठ उघडी असेल त्यांच्यामध्ये जाऊन मी माझं कार्य आणि समोरचा नकारतेपणा आणि समोरचा माणूस या राहुरी तालुक्याच्या उज्ज्वल इतिहासाला आणि उज्ज्वल भविष्यासाठी कसा धोकादायक आहे हे देखील मी सभेच्या माध्यमातून सांगतो. प्रत्येक व्यक्तीची ओळख ही त्याची प्रवृत्ती असते. आज मी कदाचित काम करत असताना पाच कामं कमी झाले असतील, दहा कामे जास्त झाले असतील, पण या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये आणि या पन्नास वर्षाच्या प्रवासामध्ये एकाही व्यक्तीला आमच्या परिवाराकडून ना कधी धमकवण्यात आलं, ना कुठल्या व्यापाऱ्याकडून खंडणी गोळा करण्यात आली, ना कोणाला धमकवलं गेलं, ना कोणाच्या प्रपंचावर घात घाला गेला, ना कुठल्याही निवडणुकीमध्ये कुरघोडी करून कोणालाही पळवण्यात नेण्यात आलं, ना कोणाला कुठल्या मतदारसंघामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, नगर परिषदेमध्ये एखादा मतदान टाकण्यास प्रवृत्त करून, धमकी देऊन, दडपशाही करून राजकारण केलं. हे पन्नास वर्षामध्ये एकही माणूस आमच्यावर असा आरोप करू शकत नाही. उलट लोकतांत्रिक प्रक्रिया एवढी प्रबळ आहे राहुरीमध्ये की ज्या ज्या लोकांचे मी प्रपंच चालवले त्यांनी मला अनेक वेळेस आरोप करून माझ्यावर चिक्कलफेक करून देखील मी त्यांना जवळ घेऊन त्यांच्याबरोबर काम केलं. हा मनाचा मोठेपणा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आम्हाला कायम ठेवायला लावला आणि त्या धर्तीवर आपण राजकारण करतो.
यावेळी माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी राहुरी नगर परिषद, ग्रामीण रुग्णालय व शहरातील इतर समस्यांच्या मुद्द्यांवर विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. मतदारसंघात सुजय विखे यांच्या प्रचारार्थ सभा लोकांची गर्दी खेचत आहे. केवळ विकास कामांचे मुद्दे घेऊन रिंगणात आलेले सुजय विखे पाटील यांना तरुणांची चांगली पसंती मिळत आहे. तरुण त्यांना विळखा घालून सेल्फी काढण्यासाठी गर्दी करत आहेत. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.